माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ काटे, आमदार किशोरआप्पा पाटील यांनी नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यामार्फत पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून गणपती मंदिर संस्थांच्या पर्यटन विकासासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेत यात पहिल्या टप्प्यात शिंदाड गावासाठी शिंदाड ग्रामपंचायतीच्या खुल्या भूखंडावर 50 बाय 100 क्षेत्रावर एक मंच, दोन खोल्या, संडास बाथरूमसह एक भव्य मंगल कार्यालयाच्या बांधकामाचे भूमिपूजन मधुकर भाऊ काटे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीच्या सदस्या सौभाग्यवती उज्ज्वला पाटील व त्यांचे पती धनराज पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन व श्रीफळ वाढवून करण्यात आले. या शुभप्रसंगी शिंदाड गावचे सरपंच, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन भैयासाहेब पाटील, माजी सरपंच कैलासदादा पाटील, शिक्षक प्रकाश पाटील, नामदेव गुरुजी, दत्तू अण्णा, अशोक चौधरी, आरमान बेग, सतीश पाटील, अरुण तांबे, इंदल परदेशी, शशिकांत फुके, पंकज पाटील, डॉक्टर राजू परदेशी, संदीप सराफ, विलास पाटील, प्रवीण पाटील, प्रताप लोधी, विकास पाटील, प्रदीप बोरसे, दशरथ पाटील, राजेखॉ पठाण, पांडुरंग पाटील, गणेश पाटील, अण्णा भोई, अरुण पाटील, राजाभाऊ पाटील, अनिल कोठावदे, संदीप बोरसे, बापू मुठे, शरीफ खाटेक, कांचन परदेशी, कांताबाई, शांताराम आबा, अर्जुन पाटील, प्रेमसिंग लोधी, धोंडू चौधरी, अशोक युवरे, ज्ञानेश्वर सुस्ते, मंगेश पाटील, हिम्मत पाटील हे मान्यवर उपस्थित होते.
आज शिंदाड येथे पर्यटन विकास योजनेच्या अंतर्गत माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यामार्फत आपण हा शिंदाडसाठी गणपती मंदिर संस्थांच्या पर्यटन विकासाच्यासाठी साधारण 1.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. त्यामध्ये 50 बाय 100चं मंगल कार्यालयाचं काम त्या ठिकाणी होणार आहे. एक स्टेज, स्वतंत्र दोन रूम आणि टॉयलेट बाथरूम अशी सुविधा याच्यामध्ये आपण करणार आहोत. आणि मंगल कार्यालयाच्या बाजूनं, दोघंही बाजूनं आपण पेवर ब्लॉक या ठिकाणी बसवणार आहोत. हे पहिल्या टप्प्याचं काम आपलं आता या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे ते काम, हे काम झाल्याच्या नंतर आपण पुन्हा त्या ठिकाणची मंजुरी घेणार आहोत. त्यामध्ये नगर प्रदक्षिणा मार्ग, गावातला पूर्ण जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, टॉयलेट बाथरूम असेल आणि एखाद्या मंदिराचा अजून त्याच्यामध्ये आपल्याला काय डोम करून घेता येईल का, त्याही संदर्भातला विषय आपण भविष्यात त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर आज आपण शिंदाडला ज्या विविध गरजा समाजाच्यासाठी आपल्याला गरज होती.
त्याची आपण आता या ठिकाणी पूर्तता करतो आहोत. खरं तर महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी आभार मानतो आणि ग्रामपंचायतीचं विशेष कौतुक यासाठी करतो की ग्रामपंचायतीने एक चांगल्या पद्धतीची जागा, सर्वांना सर्वसमावेशक, पार्किंग बिर्किंग सगळ्या सुविधायुक्त जागा ग्रामपंचायतीने या ठिकाणी या कार्यालयाच्यासाठी उपलब्ध करून दिली, म्हणून ग्रामपंचायतीचं या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण भविष्यात ही चांगली वस्तू आपल्यासाठी आपण शासनाच्या वतीने या ठिकाणी निर्माण करतो आहोत. तिचंही काम चांगल्या पद्धतीनं कसं होईल त्याच्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आणि ठेकेदारही आपण आता या ठिकाणी मोठा ठेकेदार आपण या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे काम अतिशय चांगल्या पद्धतीचं क्वालिटीत होणार आहे. कामालाही चांगल्या पद्धतीचे पैसे आपण त्या ठिकाणी मंजूर केल्याच्यामुळे भविष्यात या गावची लग्नकार्य असेल, सुखदुःखाच्या सगळ्या गोष्टी असतील, सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम असेल, ते आपण या ठिकाणी माफक दरामध्ये याचा फक्त मेंटेनन्स MSCBची लाईन घेण्यापुरतं ग्रामपंचायतीची आपण भविष्यात या ठिकाणी पावती घेणार आहोत. कमाई नाही झाली तरी चालेल, पण फक्त मेंटेनन्स पुरते पैसे आपण भविष्यात या ठिकाणी घेणार आहोत. आणि हे सभागृह सगळ्या समाजाच्यासाठी सार्वजनिक वापराच्यासाठी खुलं राहील, एवढंच आपल्या प्रसंगी या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित राहिलात म्हणून आपलं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
आज आपल्या शिंदाड गावामध्ये माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन व आपले जिल्हा परिषदेचे सदस्य मधुभाऊ यांच्या प्रयत्नाने एक मोठं सामाजिक सभागृहाचं काम मंजूर झालेलं आहे. त्यासाठी मी मधुभाऊंचे व माननीय गिरीश भाऊंचे व माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या शिंदाड ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो व त्या पुढील काम ठेकेदार यांनी व्यवस्थितरित्या चांगल्या क्वालिटीचं करावं अशी त्यांना विनंती करतो.
शिंदाडकरांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस, आपल्या जिल्ह्याचे नेते गिरीश भाऊ महाजन, तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील आणि आपल्या सर्वांचे लाडके मधुभाऊ या सगळ्यांचे मी आभार मानतो. मधुभाऊंचा आभार याच्याकरता विशेष की जे ग्रामपंचायतीने ही जी जागा दिलेली ही इतकी अडचणीची असल्यावर सुद्धा त्यांनी त्या जागेवर समाजासाठी मंगल कार्यालय हे मंजूर केलं, त्यासाठी मी त्यांचे विशेषतः आभार मानतो. आणि सर्व गावकऱ्यांना च्या वतीने त्यांचे व आपले लाडके आमदार किशोरआप्पा पाटील, गिरीश भाऊ यांचे पुनश्च एकदा आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील आणि मधुभाऊ हे जवळजवळ 2 वर्षापासून या मंगल कार्यासाठी झटत आहे आणि मधुभाऊंनी शिंदाडसाठी खरोखर जिल्हा परिषद सदस्य व्हावा तर असा व्हावा, नाही तो होऊ नये अशी मी अपेक्षा करतो. पुनश्च आपले मधुभाऊ यांनी शिंदाडसाठी खूप विकास कामं केलेत. त्यांचं इतके कामं कोणत्याही जळगाव जिल्ह्यात कोणत्याही जिल्हा परिषद सदस्यांनी केले नसणार अशी मला ग्वाही आहे. असेच पुढेही मधुभाऊंनी जिल्हा परिषद सदस्य लढावी आणि ते भरभर मतांनी निवडून यावे व मधुभाऊ यांच्यासारखा पुनश्च जिल्हा परिषद सदस्य आमच्या गटाला लाभावा असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असेच शिंदाड गावासाठी मोठमोठे कामं त्यांच्या हातून घडव हीच अपेक्षा करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कुठून घ्यायचे मी सांगतो ना.
सर्वात प्रथम मी सर्व गावकऱ्यांचे अभिनंदन करतो व स्वागत करतो. आज आपल्या या गावामध्ये पर्यटन विकास योजनेअंतर्गत नामदार गिरीश भाऊ महाजन व मधुभाऊ काटे यांनी यांच्या याच्यातून त्यांनी परिश्रमातून आपल्या गावासाठी एक चांगलं भव्य दिव्य असं मंगल कार्यालय आपल्या या गावासाठी त्यांनी दिलं. त्याबद्दल मी गावाच्या वतीनं मी भाऊंना व नामदार गिरीश भाऊ महाजनांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की या ठिकाणी चांगलं उत्कृष्ट असं काम आमच्या गावासाठी दिलं. त्याचप्रमाणे मी मधुभाऊंना एक सांगू इच्छितो की जसं आपण या गावाच्या विकासासाठी झडपतायत त्याच पद्धतीने थोडं लक्ष आमच्या संदीप नगरकडे सुद्धा असलं पाहिजे, एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी काम मंजूर केलं याचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपप्रमुख मधुभाऊ, ग्रामपंचायतचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, समाज विकास विद्यालयाचे मंडळाचे चेअरमन आणि त्यांचं संचालक मंडळ आणि प्रतिष्ठित व्यक्ती सतत मित्रतुल्य कैलासदादा. आजचा दिवस हा डॉक्टर विश्वगुंडम विश्वेश्वरय्या यांचा स्मृती दिवस आहे आणि आजच्या या पावनदिनी हा सार्वजनिक बांधकामाचे उद्घाटन झालं. हा शुभ क्षण तुमच्या आपल्या समोर जो आला त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेत त्यात सर्वांचा उल्लेख झाला, मुख्यमंत्र्यांपासून, आमदार गिरीशभाऊंपासून तर आप्पांपासून, परंतु शोधल्याशिवाय सापडत नाही. म्हणजे शोधण्याची जी जबाबदारी अविरतपणे मधुभाऊ या ठिकाणी उचलून आहेत, सर्वांना सोबत घेऊन, ते कौशल्य प्रत्येकाला नसतं, ते एक परमेश्वर देण आहे आणि त्या देणीनुसार त्यांच्याही पदरात पडेल. सर्वजण आपण त्यांच्या पाठीशी आहोत. उत्तरोत्तर जसजशा शासनाच्या योजना असतील आणि जिथं जिथं कानाकोपऱ्यात असतील तिथून काढून आणण्याची धमक या माणसामध्ये नरूबापूंसारखे खंदे माणसं सोबत आहेत, तुम्ही आपणही त्याच बळानं सोबत राहू आणि आपला हे विकास करून घेऊ. अरुण साहेबांनी इथं म्हटलं संदीप ध्यान द्या, आता हा सारा भाग तुमच्याच ताब्यात आहे, पाटील तशा पद्धतीनं वापरावा. आणि इथं पाणी मारतानाही लक्ष राहू द्यायचं की कमी पाणी कमी पडू राहिलं का, कसं यायचं म्हणून. मला संधी दिली म्हणून आभार मानतो, आपण एवढ्यांनी उपस्थिती दिली म्हणून आभार मानतो.
सामान्य गोरगरीब नागरिकांना ऊन, वारा, पाऊस यापासून आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी एक सार्वजनिक मंगल कार्यालय हवं अशी संकल्पना आम्ही ग्रामपंचायत म्हणून मधुभाऊंकडे मांडली आणि त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, आपल्यासाठी सर्वत्र भगीरथ प्रयत्न करणारे आदरणीय गिरीश भाऊ, आपल्या विभागाच्या खासदार आदरणीय स्मिताताई आणि आपल्या विभागाचे कार्यतत्पर आमदार आदरणीय किशोरप्पा आणि ह्या सगळ्यांना एका याच्यात बांधून आपल्यासाठी जे जे विकास काम करून घेता येईल त्यासाठी अविरत झटणारे मधुभाऊ. या मंगल कार्यालयाचा उद्देश अतिशय चांगला असा आहे की आपण एखादी गरीब माणूस जनरल आपलं जर खाजगी मंगल कार्यालयात गेला तर त्याला 50-50 हजार रुपये खर्च करणे शक्य होत नाही किंवा एखाद्याच्या घरी अंत्यविधी झाला आणि पाहुण्यांना जेवू घालण्यासाठी जो दशक्रिया विधीचा कार्यक्रम असतो अशाही कार्यक्रमांना त्याला ते घेतलेलं परवडत नाही. म्हणून जरी हा पर्यटनाचा जो निधी आहे जरी गणपती मंदिराचा होता, मात्र ग्रामपंचायतकडे तिथे जागा उपलब्ध नसल्यामुळे अतिशय हे काम प्रशस्त व्हावं म्हणून आपण ह्या हायस्कूलकडच्या मोठ्या ग्राउंडवर हा सगळा उपक्रम राबवतोय आणि यानंतरचा जो रथमार्ग आहे तोही होणारच आहे. मधुभाऊंनी यासाठी जे अथक प्रयत्न केले त्याचं कुठल्याही शब्दात उतराई होता येणार नाही. मात्र ठेकेदाराला या गावचा प्रथम नागरिक म्हणून एक आवर्जून विनंती आहे, अतिशय क्वालिटीचं काम इथे झालं पाहिजे. आपल्याकडून कुठल्याही नागरिकाला किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला एक रुपयाचं कोशिश लागणार नाही याची काळजी आम्ही सर्वत्र घेऊ. मात्र आपण हे काम अतिशय चांगलं करावं की जेणेकरून पिढ्यानपिढ्या आपलं नाव निघेल. आपण सर्वजण आलात, सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी पदाधिकारी आहेत आणि तेवढेच प्रतिष्ठित आहेत. इथे कोणीच असं माणूस नाही की या गावासाठी तो सगळा प्रतिष्ठित व्यक्ती इथे जमले आणि त्यांनी अतिशय आपला अमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आपला सर्वांना एक विनंती करतो की आपण अल्पोपहार आणि चहाची व्यवस्था केलेली आहे, तो केल्याशिवाय जाऊ नये. आणि विशेषतः आमचे दिलीप भाऊ जैन की ज्यांचं अतिशय टेरर अशी पत्रकारिता आहे, ते कदाचित मला ओळखत नसतील, परंतु आम्ही सदैव तुमच्या कार्याचा मागोवा घेत असतो. त्याबद्दल तुम्ही इथे आलात, आपला अमूल्य वेळ दिला आणि याची जबाबदारी घेतली सर्व बातम्यांची किंवा आपल्या मीडियाची, त्याबद्दल तुमचं शतशः ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की अल्पोपहार आणि चहा घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका.